या. आणि मराठी चित्रपट सृष्टीतला धर्मवीर चित्रपटात ज्याने धर्मवीर आनंद दिघे साहेब साकारले ते आदरणीय प्रसादजी ओक आणि क्षितिजी दाते आपल्या सर्वांचंच आणि सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची ज्यांनी भूमिका साकारली ते क्षितिजी दाते या ठिकाणी आलेले आहेत. सन्माननीय धर्मवीर चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक आदरणीय मंगेशजी, आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, जोशी साहेब, आज खऱ्या अर्थाने आमच्या भटवाडीचं जनतेचं खऱ्या अर्थाने आम्ही आभार मानतो की त्यांच्या आशीर्वादाने प्रथमच या भटवाडी नगरीमध्ये महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री आहेत की जे या भूमीमध्ये आलेले आहेत ओक साहेब, आणि सर्वसामान्यांमधले मुख्यमंत्री आहेत. आणि आज या ठिकाणी आम्हाला तुम्ही एक धक्का दिला की ज्यांना आम्ही हास्य जत्रेत पाहतो. अनेक मराठी चित्रपट सृष्टीतला एक तरुण तडफदार चेहरा आणि ज्याने खऱ्या अर्थाने धर्मवीर या चित्रपटामध्ये आनंद दिघे साहेबांची भूमिका केली. साहेब, दिघे साहेबांना आम्ही बऱ्याच वेळा भेटलो, परंतु हुबेहूब दिघे साहेब करण्याचं भाग्य आपल्यासारख्या एका चांगल्या नटाला मिळालं. खऱ्या अर्थाने आज तुम्ही या भटवाडी नगरीमध्ये आलात, खऱ्या अर्थाने दिघे साहेब या ठिकाणी आलं असं 100% मला वाटतं. आणि निश्चितपणे आणि सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची भूमिका आदरणीय क्षितिजी दाते साहेब यांनी साकारली. ते आदरणीय साहेब, तुमचंही या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. जे लेखक आहेत साहेब, निर्माता, हा तरडे साहेब लेखक आहेत नाही का, मंगेश देसाई, मी आपल्या सर्वांचंच या ठिकाणी धर्मवीरचे, हा नाही बोलायला देतो ना मी, हा मी सन्माननीय ज्यांनी आनंद दिघे साहेबांची भूमिका साकारली ते आदरणीय प्रसादजी ओक साहेब, तुमची हास्य जत्रा दररोज आम्ही पाहतो, परंतु धर्मवीर 2 सुद्धा मी या ठिकाणी बघितलेला आहे. मी आपल्या भटवाडी नगरीच्या वतीने आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद. मी आदरणीय ओक साहेबांना विनंती करतो की आमच्या भटवाडी जनतेला आपण या ठिकाणी संबोधित करावं.
नमस्कार.
जंगलात राहून वाघाशी आणि महाराष्ट्रात राहून माझ्याशी वैर नाही घ्यायचं. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. 27 सप्टेंबर रोजी धर्मवीर भाग 2 प्रदर्शित होणार आहे. यांनी आधीच कसा पाहिला मला माहीत नाही, पण अजून प्रदर्शित व्हायचं आहे. तर फक्त महाराष्ट्रात नाही, संपूर्ण जगभरात मराठी आणि हिंदी अशा दोन भाषांमध्ये यावेळेला आपण चित्रपट प्रदर्शित करतोय. आमचे निर्माते मंगेश देसाई इथे आहेत, शिंदे साहेबांची भूमिका करणारे दाते पण इथे आहेत. धर्मवीर भाग 1 ला जसा तुम्ही उदंड प्रतिसाद दिलात तसाच भाग 2 लाही द्याल अशी आशा व्यक्त करतो. सगळ्यांना पुन्हा एकदा खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराजांचा धर्मवीर भाग 2 घेऊन आलोय. त्यातला आत्ता ट्रेलर मधला एक खूप चर्चा होत असलेला, ती चर्चा तुम्ही वाचली ऐकली असेल कदाचित, तो डायलॉग तुम्हाला ऐकवतो आणि तुमचा फार वेळ घेत नाही, तुम्ही ते जल्लोष करायला आलेले आहात. 20 वर्षांपूर्वी याच ठाण्यात एक दाढीवाला बेसावध होता, पण जाताना दुसऱ्या दाढीवाल्याला सावध करून गेलाय. जय हिंद, जय महाराष्ट्र. मुळशी पॅटर्नचा डायलॉग ते म्हणतायत. मामा मामा, अहो इथं आम्ही आमच्या परवानगी शिवाय मुळशीत आंबा पिकू देत नाही. मित्तलला जमीन विकू देऊ का?
सन्मान्य मंगेशजी देसाई साहेब, आपणास विनंती आहे. हा नाही, घोडे लावणार ना. अरे महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र घोडे लावल्याशिवाय राहत नाही. आणि निश्चितपणे देसाई साहेबांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी संबोधित करावं साहेब. मी सन्मान्य नगरसेवक आमचे आणि हा हा मी या ठिकाणी धर्मवीरचे टीम या ठिकाणी आलेले आहे.
मी या विभागाचे सन्माननीय नगरसेवक आदरणीय दीपक बाबा हंडे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी प्रसादजी ओक यांचा सन्मान करायचा आहे. सन्माननीय क्षितिजराव दाते, क्षितिजराव दाते आपला हे सन्मान या ठिकाणी होईल. मी सन्माननीय या ठिकाणी सन्माननीय जोशी साहेबांचा सन्मान या ठिकाणी क्षितिजी दाते, क्षितिजी दाते यांचा सन्मान या ठिकाणी सन्माननीय नगरसेवक दीपक बाबा हंडे करतील. मंगेशजी देसाई, सन्माननीय मंगेशजी देसाई शेठ, 2 मिनिटं, 2 मिनिटं. सन्माननीय मंगेशजी देसाई अतिशय सुंदर असा धर्मवीर पार्ट 2 लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला आणि त्यातील कलाकार आज या भटवाडी नगरीमध्ये आलेले आहेत. अरे वा, बोला पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. या ठिकाणी सन्माननीय साहेब या. वैजयंती मालेचं झाड आहे बरं का माझ्या घरी. हो का? माझ्या आहे का माझ्या घरात? हा, माझ्या घरात झाडाचे. क्या बात है, वा, अभिनंदन साहेब.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
साहेबांना भेटलेले बरं का मी, ठीक आहे, साहेबांना भेटलेलो मी. धन्यवाद साहेब.
जय हिंद, जय महाराष्ट्र.